चल पांड्या आला पाठून. चला घे त्याला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हळूहळू, काय घाई नाही, बोलू नका अजिबात. हा ठीक आहे. भावेश, भावेशचा पकड, भावेशचा पाय बघ, भावेशचा पाय बघ, भावेशचा पाय बघ, भावेश उभा आहे.
त्यामध्ये आपल्याला प्रमुख पाहुणे, प्रमुख पाहुणे म्हणण्यापेक्षा आपले मास्तर आणि गोविंदा पथकाचे अध्यक्ष प्रमोद पाताडे इथे उपस्थित झालेले आहेत.
थांब आता हालेल थांब 2 मिनिटं थांब.
त्यानंतर आपल्या मंडळाला जो जे नेहमी सहकार्य करतात ते स्वप्नील देसाई, ते आता आज येऊ शकले नाही, ते काहीतरी कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. तर त्यांनी त्यांचे सहकारी पियुष साहेब यांना इथे पाठवलेलं आहे, तर त्यांचाही मंडळातर्फे स्वागत. त्यानंतर नवयुग जिमचे अध्यक्ष महेश वाघ हे इथे उपस्थित आहेत, त्यांचाही स्वागत. त्यानंतर नवयुग जिमचे खजिनदार संतोष म्हाप्रकर हे पण इथे उपस्थित आहेत. त्यानंतर नवयुग जिमचे सभासद आपला प्रसाद हे इथे उपस्थित आहेत. त्यामुळे आणि बाकी सगळे आपले नवयुग गोविंदा पथकातील बालगोपाळ. आता हा आपण पहिल्याच वर्षी आता हा आगळा वेगळा प्रोग्राम केलेला आहे. का तर जरा पोरांमध्ये होप्स यायला पाहिजे, जरा पोरांमध्ये ताकद यायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण हा सगळा प्रोग्राम केलेला आहे. तर आता आपला अनावरण सगळे इथे प्रमुख पाहुणे हे आता आपला त्या पुतळ्याचा डोक्यावरती जे झाकून ठेवलेलं आहे त्याची ओपनिंग करतील. सगळ्यांनी हात लावायचा आहे, सगळ्यांनी, प्रमुख पाहुणे सगळ्यांनी हात लावायचा आहे.
काढल्यावर कोण काढल्यावर पूर्ण काढल्यावर. अरे बोल बजरंग बोल बजरंग.
अरे पांड्या कुठे? हळू जा, हळू जा, काही नाही, हळू जा. हे आवाज नको पाठवल्यावरती. बाबू पायातला कुठे घेतोय? कोण आला बघ तो चुकून. ए, उतरा तीन वाले उतरा.
बोलो बाटलीवाले महाराज की, गणपती बाप्पा.
बाकीच्या गोविंदांना मी विनंती करतो त्यांना सपोर्ट टाकायचा.
बाकीच्यांनी सपोर्टसाठी थोडंसं पुढे यायचं आहे. बाकीच्या सगळ्या गोविंदा पथकांना विनंती आहे, त्यांनी सुद्धा सपोर्टसाठी थोडंसं पुढे यायचं आहे.
यानंतर ईगल वाईज, ईगल यानंतर यांच्यानंतर, त्याच्यानंतर महापुरुष गोविंदा पथक, त्याच्यानंतर साईनाथ, साईनाथ माझगाव, माझगाव.
6 थरांचा इथे थरार सादर करण्यात येत आहे.
9 आय थरांचा मानवी मनोरंजन असणारा हा गोविंदा पथक आहे, जे जे गोविंदा पथक. ईगल नंतर महापुरुष आहे, महापुरुष नंतर साईनाथ आहे. सुंदर सुंदर
सुंदर सुंदर असं इथे मार्गी मनोरा इथे उभारण्यात आलेला आहे. सुंदर असं
खूप खूप सुंदर.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रोत्साहन द्यायचं आहे सर्व गोविंदा पथकांच्या टाळ्या वाजवून सगळ्यांनी प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
ईगल गोविंदा पथक.
गोविंदा पथकाला एकच संधी आहे. कृपया स्टेज खाली करा. स्टेजवरती प्रचंड गर्दी वाढली आहे. कुठल्याही गोविंदा पथकाच्या सदस्याने स्टेजवरती येऊ नये. कृपया खाली करा, प्लीज. त्यानंतर सगळं त्याला आपण पुढच्या गोविंदा पथकाला हा थोडंसं थोडंसं thank you. चला, विनंती आहे, लवकर सर जे असू द्या. 7 तर एकच संधी आहे. त्यानंतर सार्वजनिक गोविंदा पथक, त्यानंतर तांडा, त्यानंतर साई एकवीर 8 थर. जे जे सर जे जे गोविंदा पथक विशेष पारितोषिक तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. जे 7 थर लावले तर. अभिनंदन.